नगर येथील सार्वजनिक बांधकाम विभागातील शासकीय ठेकेदारांच्या थकीत बिलाची रक्कम त्वरित मिळण्याच्या मागणीसाठी बिल्डर्स असोसिएशनच्या वतीने अधीक्षक अभियंता भरत कुमार बाविसकर यांना निवेदन देण्यात आले बिल्डर्स असोसिएशनचे अध्यक्ष दीपक दरे उपाध्यक्ष संजय गुंडेच्या सचिव उदय मुंडे संतोष धुमाळ आर एन रेपाळे एम दराडे अमित तोरणमल प्रीतम भंडारी किरण पागिरे आदींसह ठेकेदार उपस्थित होते मागील दोन वर्षांपासून नगर जिल्ह्यातील शासकीय ठेकेदारांची पिळवणूक सुरू आहे कुठल्याही कामाला दहा ते पंधरा टक्के पैसे येतात आणि पूर्ण स्वरूपात देयके दिली जात त्यामुळे सर्व ठेकेदार अडचणीत सापडले आहेत कामामध्ये कोट्यवधी रुपये अडकून बँकेचे कर्ज थकले आहे तर बँकेचे अधिकारी वसुल तगादा करत आहेत पन्नास वर्षाच्या काळामध्ये असे कधीही झाले नाही परंतु याच दिवाळीला ठेकेदारांना पैसे देण्यात आले नाहीत असे निवेदनात म्हटले आहे तसेच जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंतची ठेकेदार बँकांची सर्व थकीत बिलांची रक्कम त्वरित अदा करावी तसेच निधी अभावी किंवा कमी निधी असेल अशा मुदत संपलेल्या सर्व कामांना आपल्या स्तरावर एकतर्फी मुदत वाढ द्यावी तसेच थकीत बिलाच्या रकमा जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत पन्नास टक्के निधीची तरतूद असल्याशिवाय नवीन कामाच्या निविदा काढू नये तसेच कोणत्याही कामाच्या बिलाला विलंब झाल्यास ठेकेदाराला बारा टक्के व्याजासह बिल अदा करण्यात यावेत अशा मागण्या निवेदनात करण्यात आल्या आहेत सर्व नगर जिल्ह्यातील ठेकेदार पी डब्ल्यू डीचे व सार्वजनिक बांधकाम विभाग याचे सर्व ठेकेदार अधीक्षक अभियंता साहेब यांना निवेदन देण्यासाठी आले होते मागील दोन वर्षापासून शासकीय ठेकेदारांची जी पिळवणूक शासनाने चालू आहे त्यासंबंधी आम्ही आज अधीक्षक अभियंताना निवेदन दिलं आहे मागील दोन वर्षापासनं झिरो तीन असतील झिरो चार असतील नाबाड असत सर, सर्व कामांना दहा बारा पंधरा टक्के पैसे येतात व कुठल्याही ठेकेदाराचे देख पूर्ण स्वरूपात दि दिले जात नाही त्यामुळं सर्व ठेकेदार मंडळी अडचणीत आले आहेत आमची कोट्यावधी रुपयाची बँकेचे लोन आहेत आमचे बँकेचे लोन थकलेले आहेत आज स्मितीला आमच्या दारात येऊन बँकेचे लोक वसुलीसाठी तगादा लावत आहेत दिवाळीला आज पन्नास वर्षाच्या काळामध्ये दिवाळीला ठेकेदारांना पैसे दिले नाही असं कधीही घडलं नव्हतं परंतु ह्या दिवाळीला आमची दोन हजार तेवीसची दिवाळी आहे आमचे लेबर असतील आमचे बाकीचे स्टाफ असत आम्ही दिवाळीला आम्हाला पेमेंट न मिळाल्यामुळं आम्ही दिवाळी साजरी केली नाही आहे याचं शासनाला कुठल्याही पद्धतीने दुःख नाही आहे परंतु आज ज्या आमच्या भावना आहेत ज्या आम्ही आज अधीक्षक अभियंता बविष्कार साहेबांना सांगितले आहेत जर इथून पुढं आम्हाला जर पेमेंट भेटत नसेल तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या बिल्डर असोसिएशनतर्फे काम बंद आंदोलन करणार आहोत व शासनाला आमची एकच विनंती आहे इथून पुढं तुम्ही निविदा काढू नका व जे आमचे नवीन उमेदीचे ठेकेदार मंडळे आहे त्यांना अडचणी आणू देऊ आणू नका जर आपण निविदा काढल्या व कामं सुरू करण्यासाठी लोकप्रतिनिधींनी ठेकेदारांवर जर दबाव टाकला तर इथून पुढं जशी महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या तशाच आम्हाला आत्महत्या कराव्या लागतील त्याशिवाय आम्हाला पर्याय नाही आहे तरी आमची एक शासनाला कळकळीची विनंती आहे की आमची जे हक्काचं दे का आहे तुमच्याकडं ते लवकरात लवकर द्या जर आपण ते दिले नाही तर आम्हाला इथून पुढं मोठ्या स्वरूपात धरणे आंदोलन करावं लागतील व त्या सर्वस्वी जबाबदार आपण असाल याची आपण दक्षता घ्यावी व आम्हाला याच्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करावा जर आपण याची दक्षता घेतली नाही तर इथून पुढच्या काळात कामं संपूर्ण कामं बंद करण्यात येतील व त्यास जर काही जनतेची असुविधा दा झाली जनतेला तर त्या जबाबदार ठेकेदार नसू अधिकारी व पदाधिकारी व शासन राहील याची जाण ठेवावी आपण सर्व पत्रकार बंधू आहेत त्यांनी हा आमचा संदेश संपूर्ण जनते महाराष्ट्र जनतेला जाऊ द्यावा जेणेकरून जनतेला कळल की ठेकेदार शासकीय ठेकेदार हा जनतेचा सेवक आहे परंतु सेवकाची सुद्धा शासन कशी आढवणूक पिळवणूक करत आहे त्यासंबंधी तुम्ही पण आम्हाला आमच्या एक आमचे जनता आहे त्यांनी आमच्या पाठीशी उभं राहावं आम्ही ज्या संकटा सापडलेलो आहे त्या संकटातून आम्हाला बाहेर काढण्याची आपण एक शासनाला विनंती करावी किंवा आपल्या हातामध्ये जे काही शस्त्र आहे ते शस्त्र वापरावं अशी आम्ही तुम्हाला कळकळी विनंती करतो व आमचे हे निवेदन आपण सर्व जनतेपुढं द्यावं धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आज चौदा तारीख रोजी दुपारी साडेबारा वाजता अधीक्षक अभियंता यांची सर्व कॉन्ट्रॅक्टर मंडळींनी भेट घेतली असो आमचे कॉन्ट्रॅक्टर मंडळीचे जे देयकासंदर्भ व काम जे थकीत देयका भविर राहिलेले त्याच्या मुदतवाढी संदर्भात आम्ही त्यांना भेटलेलो आहे आता आमचा मुख्य विषय हा देयकासंदर्भात आमच्या अध्यक्षांनी त्याबद्दल सांगितलेलं आहे तर आमचे देयक पाठीमाग दिपोळीच्या सुद्धा दहा पंधरा टक्के लोकांना दिपोळी झाल्यानंतर मिळाले दिपोळी आमची सगळी अंधारात गेलेली आहे आजही अशी परिस्थिती आहे आज आमचे देयक मिळालेले नाही तरी मार्च एंड जवळ आलेला आहे मार्च एंडपर्यंत पेमेंट मिळते अशी आत्तापर्यंत आ... पद्धत होती पण इथून मागं जशी पद्धत होती त्या पद्धतीने हे सरकार काय आम्हाला आ... निधी देत नाही त्यामुळं आम्ही हे आंदोलनापर्यंत पोहोचलेलं आहे जर आमचे निधी जर सरकारने वेळेवर दिला नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात रस्ता रोको उपोषण याचा अवलंब करून सर्व कामे बंद करू यासाठी आम्ही जबाबदार नसून यासाठी सरकार व अधिकारी जबाबदार आहे तर सर्व जनतेनं आमची विनंती आहे की आमच्या ह्या भावना आहेत सरकारपर्यंत तुम्ही सर्वांनी पोहोचवा व आम्हाला सर्वांनी सहकार्य करावं ही विनंती बातम्यांसाठी ई नवामाडा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा